आज आपण कोणाचे प्रकार शिकलो, तुम्हाला समजले का? चला तर आपण कोणावर आधारित एक खेळ खेळूया. रेडी? चला. लघु कोन, काटकोन, विशाल कोन, काटकोन, लघु कोन, विशाल कोन, विशाल कोन. छान, सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देत आहे. असेच छान खेळत राहा. काटकोन, लघु कोन, विशाल कोन, काटकोन, काटकोन, लघु कोन, विशाल कोन, काटकोन, काटकोन. छान छान.